नुकतीच राष्ट्रपतींद्वारे नामनिर्देशित करण्यात येणाऱ्या खासदारांमध्ये 4 जणांची राज्यसभेवर नियुक्ती केली. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ही नियुक्ती केली आहे. यात ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम, हर्षवर्धन श्रृंगला, सी सदानंदन मास्टर आणि डॉक्टर मीनाक्षी जैन यांचा समावेश आहे. या चौघांचंही कामाचं क्षेत्र तसं वेगवेगळं. उज्ज्वल निकम हे ज्येष्ठ वकील आहेत, तर हर्षवर्धन श्रृंगला हे भारताचे माजी परराष्ट्र सचिव आहेत. सदानंदन मास्टर हे शिक्षणतज्ज्ञ असून मीनाक्षी जैन या इतिहासकार आहेत. पण या चारही व्यक्तींना जोडणारा एक कॉमन धागा आहे आणि तो म्हणजे हे सगळेजण संघाच्या इकोसिस्टीमचा भाग म्हणून ओळखले जातात. ही नियुक्ती केंद्र सरकारच्या शिफारशीनं भारताच्या राष्ट्रपतींनी केली असली तरी त्यांच्या नियुक्तीत संघाच्या विचारधारेची छाप असल्याचं म्हटलं जातं. या चौघांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर पाठवल्यानं संसदेनं संघाच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला आणखी बळ मिळणार असल्याचंच बोललं जात आहे. संघाची ही इकोसिस्टीम नेमकी काय आहे? या चौघांच्या माध्यमातून संघ आणि भाजपकडून हिंदुत्वाचं नरेटिव्ह कसं साधलं जात आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी आपण संघ आणि भाजपची इकोसिस्टीम काय आहे ते समजून घेऊया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही हिंदुत्ववादी संघटना म्हणून ओळखली जाते. भाजपची मातृशाखा म्हणून संघाकडे पाहिलं जातं. संघ आणि भाजपच्या भोवती केंद्रित संघटना, व्यक्ती आणि वैचारिक संस्थांच्या नेटवर्कला संघाची इकोसिस्टीम म्हटलं जातं. संघाची हिंदुत्ववादी विचारसरणी सांस्कृतिक, सामाजिक, वैचारिक आणि राजकीय माध्यमातून पुढे नेण्याचं काम या इकोसिस्टीमद्वारे केलं जातं. भाजप सुद्धा याच इकोसिस्टीमचा भाग आहे. आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्या 4 जणांची राज्यसभेवर नियुक्ती केली त्या चारही व्यक्ती याच इकोसिस्टीम मधल्या असल्याचं दिसून येतंय. त्यामुळं संघ आणि भाजप या चौघांच्या माध्यमातून आपला हिंदुत्ववादी अजेंडा जास्तच बळकट करत असल्याचं सांगितलं जातं. ते कसं? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केरळचे ज्येष्ठ शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते सी सदानंदन मास्टर यांची राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्ती केली. त्यांचं नाव जाहीर झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. सदानंदन मास्टर हे 1999 पासून केरळच्या त्रिशूर जिल्ह्यातल्या शाळेत सामाजिक शास्त्राचे शिक्षक आहेत. ते केरळमधल्या राष्ट्रीय शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष आणि देशीय अध्यापक वार्ता मासिकाचे संपादक आहेत. याशिवाय ते संघाचे प्रचारक पी परमेश्वरन यांनी स्थापन केलेल्या भारतीय विचार केंद्राचे सक्रिय सदस्य सुद्धा आहेत. 25 जानेवारी 1994ला सदानंदन मास्टर यांच्यावर कन्नूर जिल्ह्यातल्या त्यांच्या घराजवळ एक भीषण हल्ला झाला होता. त्यावेळी ते अवघ्या 30 वर्षांचे होते. या हल्ल्यात सदानंदन मास्टर यांचे दोन्ही पाय गेले. हा हल्ला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप करण्यात आला होता. सदानंदन मास्टर यांच्या डाव्या पक्षांशी असलेल्या वैचारिक मतभेदांमुळे त्यांच्यावर हा हल्ला झाल्याचं बोललं जातं. केरळमधला कन्नूरचा परिसर हा बऱ्याच काळापासून राजकीय हिंसाचाराचा गड मानला जातो. इथं संघाच्या विचारसरणीशी जोडलेल्या अनेक कार्यकर्त्यांच्या हत्या झाल्याच्या बातम्या सातत्याने येत असतात. या हत्यांमागे कम्युनिस्ट विचारसरणीचे कार्यकर्ते असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून केला जातो. सदानंदन यांच्यासोबत झालेल्या या भयानक घटनेनंतरही त्यांनी सार्वजनिक जीवनातला आपला वावर कमी केला नाही. दोन्ही पाय कापले गेल्यानंतरही ते सतत सक्रिय राहिले.
संघाचे स्वयंसेवक असलेले सदानंदन मास्टर हे केरळमधल्या राजकीय हिंसाचाराच्या विरोधात सातत्यानं आवाज उठवत आले आहेत. याशिवाय ते शैक्षणिक सुधारणाबाबतही आपले विचार मांडतात. त्यांनी 2021 मध्ये केरळ विधानसभेची निवडणूकही लढवली होती. आता त्यांना राज्यसभेवर पाठवून संघानं डाव्यांचं वर्चस्व असलेल्या केरळमध्ये मोठा संदेश दिल्याचं बोललं जात आहे. सदानंदन मास्टर हे वैचारिक मतभेदातून झालेल्या हिंसाचाराचे बळी आहेत. त्यांच्या माध्यमातून संघ आणि भाजप केरळमधल्या राजकीय हिंसाचाराच्या मुद्द्याला हात घालू शकतो. केरळमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणूक आहेत. या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून संघ सदानंदन मास्टर यांना कम्युनिस्टांच्या हिंसेविरोधातला आवाज म्हणून समोर आणू शकतो. सदानंदन मास्टर हे कम्युनिस्ट हिंसाचाराचे व्हिक्टीम ठरल्याचं नरेटिव्ह सेट झालं तर त्याचा फायदा भाजपला निवडणुकीत होऊ शकतो. यामुळं त्यांच्या राज्यसभेतल्या नियुक्तीनं भाजपनं केरळमध्ये हिंदुत्वाचं राजकारण उत्तमपणे साधल्याची चर्चा आहे. राष्ट्रपती मुर्मू यांनी राज्यसभेवर नियुक्त केलेल्या दुसऱ्या व्यक्ती आहेत डॉक्टर मीनाक्षी जैन. मीनाक्षी जैन प्रसिद्ध इतिहासकार आहेत. त्या भारतीय दृष्टिकोनातून इतिहास मांडण्यासाठी ओळखल्या जातात. मीनाक्षी जैन यांचं नाव देशातल्या अशा इतिहासकारांमध्ये घेतलं जातं ज्यांनी या क्षेत्रात अनेक दशकांपासून असलेल्या डाव्या विचारसरणीच्या वर्चस्वाला आव्हान दिलंय. मीनाक्षी जैन या भारतीय संस्कृती, परंपरा आणि धार्मिक स्थळांशी संबंधित तथ्य पुराव्यानिशी सादर करण्यासाठी ओळखल्या जातात. मीनाक्षी जैन यांना भारत सरकारनं 2020 मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. सध्या त्या Indian Council of Social Science रिसर्चच्या वरिष्ठ फेलो आहेत. डॉक्टर मीनाक्षी जैन यांनी 2013 साली राम आणि अयोध्या तर 2017 साली रामासाठी युद्ध, अयोध्येतल्या मंदिराचा खटला ही दोन पुस्तकं लिहिली आहेत. या दोन्ही पुस्तकांमध्ये डॉक्टर जैन यांनी ऐतिहासिक, पुरातत्वीय आणि साहित्यिक पुराव्यांच्या आधारे सांगितलंय की अयोध्येतली बाबरी मशीद ही एक भव्य राम मंदिराचा पाडाव करून बांधली गेली होती. अयोध्येनंतर डॉक्टर जैन यांनी काशी आणि मथुरासारख्या धार्मिक स्थळांच्या इतिहासाचा अभ्यास करायला सुरुवात केली. त्यांनी गेल्या वर्षीच काशी विश्वनाथ मंदिराच्या इतिहासावर आधारित एक पुस्तकही लिहिलं. जैन यांनी अयोध्या मंदिर प्रकरणात अनेक डाव्या विचारसरणीच्या इतिहासकारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. भारतीय इतिहास हा पाश्चात्य किंवा डाव्या दृष्टिकोनातून समजून घेऊ नये, तर मूळ भारतीय परंपरा आणि संस्कृतीच्या आधारे समजून घेतला पाहिजे, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. डॉक्टर मीनाक्षी जैन यांची ही भूमिका संघ आणि भाजपच्या विचारसरणीला पूरक आहे. कम्युनिस्ट हे संघाचे वैचारिक विरोधक मानले जातात. स्वातंत्र्यानंतरची अनेक दशकं भारताचा इतिहास कम्युनिस्ट चष्म्यातून लिहिला गेला असंही संघ मानतो. आता देशात भाजपची सत्ता आल्यापासून संघानं हा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न केलाय. डॉक्टर मीनाक्षी जैन या डाव्या इतिहासकारांना थेट आव्हान देतात. त्यांची विचारसरणी ही संघाच्या विचारसरणीशी मिळती जुळतीये, त्यामुळंच त्या संघाच्या इकोसिस्टीमपैकी एक मानल्या जातात. आता त्यांना संसदेत आणून संघानं शिक्षणाच्या क्षेत्रात डाव्यांना काउंटर करण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नियुक्त केलेले तिसरे व्यक्ती आहेत ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम हे भाजपचे सदस्य आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षानं त्यांना उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून उमेदवारी दिली होती, पण तिथं त्यांचा पराभव झाला, ज्यानंतर आता त्यांना राज्यसभेत पाठवण्यात आलं आहे. उज्ज्वल निकम यांनी अनेक वर्ष सरकारी वकील म्हणून काम पाहिलंय.
26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातला मुख्य आरोपी अजमल कसाब याला फाशी शिक्षा देण्यात निकम यांची भूमिका मोलाची होती. याशिवाय त्यांनी याकूब मेमन सारख्या दहशतवादाविरोधातलाही खटला लढवला होता. उज्ज्वल निकम यांनी 1993चे मुंबई बॉम्बस्फोट, कोपर्डी अत्याचार केस आणि प्रमोद महाजन यांच्या हत्येच्या खटल्यांमध्ये सरकारी वकील म्हणून यशस्वी कामगिरी बजावली आहे. कायदा क्षेत्रातल्या योगदानासाठी त्यांना 2016 साली पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता. उज्ज्वल निकम यांची इमेज राष्ट्रवादी विचारसरणीचे कायदेतज्ञ अशी आहे. इस्लामिक दहशतवाद्यांना कायद्याच्या माध्यमातून शिक्षा देणारे व्यक्ती अशी त्यांची ओळख बनली आहे. उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून भाजपला शहरी भागातल्या हिंदुत्ववादी मध्यमवर्गीयांना टार्गेट करता येतं. तसंच प्रसिद्ध वकील असलेल्या निकम यांच्या नियुक्तीनं भाजप कायदा आणि सुव्यवस्थेला महत्त्व देतो असं नरेटिव्हही मांडता येतं. दहशतवादाविरुद्ध भाजपची भूमिका झिरो टॉलरन्सची आहे. पक्ष याला कायद्याच्या माध्यमातूनही उत्तर देतो हे भाजप उज्ज्वल निकम यांच्या राज्यसभेवरच्या नियुक्तीतून दाखवून देत असल्याचं म्हटलं जातं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नियुक्त केलेले चौथे व्यक्ती आहेत हर्षवर्धन श्रृंगला. हर्षवर्धन श्रृंगला हे भारताचे माजी परराष्ट्र सचिव आहेत. ते 1984 साली भारताच्या परराष्ट्र सेवेत दाखल झाले होते. श्रृंगला यांनी आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत अनेक देशांमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम पाहिले. ते 2014 ते 2016 या काळात थायलंडमध्ये राजदूत होते, तर 2016 ते 2019 दरम्यान ते बांगलादेशमध्ये भारताचे राजदूत होते. त्यानंतर जानेवारी 2019 ते जानेवारी 2020 दरम्यान ते अमेरिकेत भारताचे राजदूत होते. श्रृंगला यांनी जानेवारी 2020 ते एप्रिल 2022 पर्यंत भारताचे परराष्ट्र सचिव म्हणूनही काम पाहिले. हर्षवर्धन श्रृंगला यांचं थेट संघाचं बॅकग्राऊंड नाही, पण भाजप सरकारच्या काळात ते परराष्ट्र धोरणांमध्ये मोदींचे विश्वासू व्यक्ती म्हणून समोर आलेत. त्यांनी 2023 मध्ये भारतात झालेला G20 शिखर परिषदेचे समन्वयक म्हणून काम पाहिलं होतं. शिवाय ते अमेरिकेत राजदूत असताना त्यांनी पंतप्रधान मोदींच्या हाऊडी मोदी या अमेरिकेतल्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. हर्षवर्धन श्रृंगला यांची डिप्लोमसी स्टाईल हिंदुत्ववादी विचारसरणीला अनुसरून आहे. ते पंतप्रधान मोदींच्या वसुधैव कुटुंबकम या भूमिकेचे पुरस्कर्ते आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची ही इमेज तयार करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. श्रृंगला यांच्या नियुक्तीनं संघाला उच्चभ्रू लोकांचं मानल्या जाणाऱ्या डिप्लोमसीच्या वर्तुळात प्रवेश करता येतो. त्यांच्या माध्यमातून डिप्लोमसीच्या क्षेत्रात हिंदुत्वाचं नरेटिव्ह सेट करता येतं. तसं पाहिलं तर या चौघांचीही राज्यसभेवर नियुक्ती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आहे. मात्र त्यांच्या नियुक्तीमागे संघाच्या विचारसरणीचा मोठा रोल असल्याचं बोललं जातंय. हे चौघही संघ आणि भाजपच्या इकोसिस्टीममधून येतात, त्यामुळं या नियुक्तीद्वारे संघाचं हिंदुत्वाचं नरेटिव्ह अधिक प्रभावीपणे मांडलं जातंय असंही आता म्हटलं जातंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.